नमस्कार प्रेक्षकांनो, पारू या मालिकेच्या 7 तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. तर आता आदित्य पायऱ्यांवरून चांगलाच पडलेला असतो. त्याच्या पायाला चांगलंच फ्रॅक्चर झालेलं असतं, त्याला चालता देखील येत नसतं आणि त्याला प्रचंड वेदना होत असतात. तो बेडवरती झोपलेला असतो आणि हे सगळं पारूला अजिबात सहन होत नसतं, कारण आता तो तिचा आदित्य सर नसतो, तर तिचा तो आता धनी असतो, तिचा नवरा असतो आणि पारू त्याच्या नवऱ्याचं दुःख पाहू शकत नसते. त्यामुळे ती आदित्यच्या खोलीत जाते आणि बोलते, आदित्य सर, मला कळतंय तुम्हाला खूप त्रास होतोय ना, पण माझ्याकडे एक गावठी इलाज आहे, थांब. असं म्हणत असते. आता त्याच्या पायाला एक धागा बांधते आणि तो धागा स्ट्रेच करू लागते, जेणेकरून आदित्यला थोडासा रिलीफ मिळावा. पारू तो पट्टा ओढत असते पायातला आणि त्यामुळे आदित्य जोरजोरात ओरडत असतो. तेवढ्यातच तिथे अहिल्या येते. खरं तर दामिनीच तिला घेऊन आलेली असते. पारू रडतच त्याला म्हणत असते, आदित्य सर, मी तुम्हाला जो लेप लावलाय ना, त्या लेपेमुळे तुम्हाला बघा नक्कीच बरं वाटेल. अहिल्या आता हे सगळं पाहते आणि बोलते, पारू, अगं हे सगळं काय चाललंय? उठ बरं इकडून. बघतेस ना आदित्य किती ओरडतोय ते. हे कसले अघोरी प्रकार करतेस तू माझ्या मुलाच्या पायाबरोबर? माझ्या आदित्यच्या पायाची ट्रीटमेंट करण्यासाठी आपल्याकडे मोठे मोठे डॉक्टर्स आहेत. तुझे घरगुती उपाय बास कर आता. तुझ्या ट्रीटमेंटची आम्हाला काही एक गरज नाहीये. आणि तिचा आवाज ऐकून दिशा सुद्धा आलेली असते आणि दामिनी व दिशाला हे सगळं पाहून फार भारी वाटत असतं, कारण फर्स्ट टाइम अहिल्या पारूला ओरडत असते. दामिनी मनातल्या मनात म्हणत असते, चला आजपर्यंतचा पहिला प्लॅन माझा सक्सेसफुल झाला. पारू म्हणत असते, देवी अहो प्लीज मला करू द्या, हे समजा केल्यामुळं आदित्य सरांना बरं वाटेल. पण उलट बोलल्यामुळे अहिल्याला खूपच राग येतो. ती बोलते, पारू तू आत्ताच्या आत्ता तुझ्या घरी जा आणि पुन्हा आदित्यच्या खोलीत फिरकायचं नाही, आणि जर तुम्हाला आदित्यच्या खोलीत दिसलीस तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसणार आहे. असं म्हणत असते. पारूला चांगलीच धमकी देते, पण हे सगळं आदित्यला अजिबात आवडलेलं नसतं. तो म्हणत असतो, आई अगं तू पारूला का ओरडतेस? यामध्ये तिची काही एक चूक नाहीये. खरं तर अहिल्या पारूला या कारणासाठी ओरडत असते की हरीश आणि तिच्यामध्ये कोणता गैरसमज होऊ नये. खरं तर पारूच्या भल्यासाठीच ती पारूला ओरडत असते, पण या पारूच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच सुरू असतं. पण पारू फारच हर्ट झालेली असते, तिला फारच वाईट वाटलेलं असतं. ती आता तिकडून निघून जाते. घरी गेल्यानंतर ती विचार करते की मी आता पुन्हा बंगल्यावर कधीच जाणार नाही, तिथे काम सुद्धा करणार नाही. तर आता थोड्या वेळाने डॉक्टर सुद्धा येतात. अहिल्या त्यांना आदित्यच्या खोलीत घेऊन जाते. डॉक्टर आदित्यला तपासतात आणि बोलतात, मॅडम अहो तुमच्या मुलाच्या पायावरती तर ऑलरेडी उपचार झालेले आहेत. अहिल्याला आठवतं की पारूने आदित्यला लेप लावला होता ते. डॉक्टर आता पुढे बोलतात, हा जो लेप आहे ना तो फारच उपायकारक आहे. हा लेप ना तुम्ही रोज लावा, बघा काय कमाल होते ते. आमच्या मेडिसिन्सपेक्षा आदित्य सरांना या लेपाचा जास्त फायदा होईल. अहो आयुर्वेदाला कमी समजू नका. आणि हे जर कंटिन्यू ठेवले तर आदित्यची स्थिती लवकरच सुधारेल. आणि आता मात्र अहिल्याला तिची चूक कळणार आहे आणि ती आता नाक घासत पारूकडे पुन्हा जाणार आहे आणि तिला आदित्यसाठी बोलून आणणार आहे. तर असेच पुढील अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.